श्री गणेशाय नमः. तर चला तर बघूया हत्ती कसा काढायचा नवरीच्या मेहंदीमध्ये. मी तुम्हाला सुरुवातीला क्रम आणि किती प्रमाणात तो काढायचा आहे ते सांगणार आहे. त्याच्या आतील फिलिंग कशी करायची तसेच फीचर्स कसे काढले गेले पाहिजेत हे मात्र मी तुम्हाला सेपरेटली सर्वात शेवटी दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर बघूया. सुरुवातीला हा क्रम तुम्ही लिहून घ्या. सुरुवातीला मी डोके काढले होते, त्यानंतर मी सोंड काढली, त्यानंतर मी डोळा काढला 3 नंबर, 4 नंबर मी कान काढलेले आहेत आणि आता 5 नंबरला मी माउथ म्हणजे तोंड आणि त्यानंतर दात म्हणजे सुळे काढत आहे. तर असा 1 2 3 4 5 6 आणि 7व्या स्टेजला येऊन मी ती सोंड जी आहे ती कंप्लीट केलेली आहे. आता हे जे मिनी फ्लोरल्स आहेत ते तुम्हाला ॲज it is हत्तीच्या डिझाईनमध्ये किंवा हत्ती ड्रॉ करताना तुम्हाला काढायचा आहे. तुम्ही जेवढे जास्त ऑर्नामेंट्स, जेवढी जास्त ज्वेलरी त्यावरती दाखवाल सोंडेवरती, तेवढाच तो हत्ती खूप सुंदर आणि रेखीव दिसणार आहे. सोंडेचा आणि ओव्हरऑल डोक्याचा भाग आपला झालेला आहे. त्यानंतर मी गळ्यातली माळ काढलेली आहे. 7 नंबर आपण सोंड कंप्लीट केली होती. 8 नंबर गळ्यातील माळ, 9 नंबर पाठीवरचा शेला. त्यामुळे मी ही पाठ आणि पोट ह्या दोन्ही गोष्टी एकत्र आहेत, बट त्या शेल्याच्या पाठीमागे असल्यामुळे ते झाकून जात आहे. त्यामुळे हा शेला तुम्हाला 9 नंबरला काढायचा आहे. शेल्याच्या आतील डिझाईन तुम्ही पूर्णपणे कंप्लीट करून घेऊ शकता. त्यानंतर आपले पाय आणि शेपूट आपल्याला काढायचे आहे. तर असा 9 नंबर शेला, 10 नंबर पाय आणि 11 नंबर शेपूट असा क्रम जर तुम्ही लिहून घेतला असेल तर अति उत्तम. आता पाठीवरचा शेला डिझाईन करताना दोन्ही बाजूला बॉर्डर लाईन काढलेल्या आहेत आणि वरच्या बाजूला एक पान म्हणजेच बेल आणि खाली हा टायनी पिकॉक आणि छोटासा पिकॉक मी इथे ड्रॉ करत आहे. त्याचा पिसारा जितका तुम्हाला एक्सटेंड वाढवता येईल तितका तुम्ही तो वाढवू शकता आणि उरलेल्या जागांमध्ये फक्त लेफ्ट आणि राईट साईडला 2 मिनी सर्कल करून आपण कटवर्क तिथे ॲड करणार आहोत. आता लेफ्ट आणि राईट साईडला फक्त एक स्मॉल सर्कल. अशा पद्धतीने तुमच्या शेल्यामधील जी डिझाईन आहे ती कंप्लीट झालेली आहे. आता पुन्हा एक लाईन ड्रॉ करून आपण त्याला हायलाईट करतोय की हा शेला आपला कंप्लीट झालेला आहे.
त्यानंतर आपल्याला आता लेग्स ड्रॉ करायचे आहेत. लेग्सचा नंबर होता 10 नंबर आणि ह्या पद्धतीने एक पुढे एक पाठीमागे, मध्ये स्टमक आणि पुन्हा 2 पाय पाठीमागे या पद्धतीने आपण हा ड्रॉ करतोय. आता बॅक साईड ही ह्याच प्रमाणात असेल आणि 11 नंबर होतं ते म्हणजे शेपूट. तर अशा पद्धतीने क्रमानुसार आपण प्रत्येक अवयव एका पाठीमागे एक हे काढलेले आहेत. शेल्यानंतर उरलेला मांडीचा भाग, मांडीपासून ते पायापर्यंतच्या भागात देखील तुम्हाला 2 मिनी फ्लोरल्स ड्रॉ करायचे आहेत. त्यानंतर प्रत्येक 4 पायामध्ये एक छोटासा फ्लावर आणि पायाची नखे तुम्हाला ॲड करायची आहेत. पायाची नखे हे उलटे यू शेप काढून तुम्हाला दर्शवायची आहेत. ह्याच पद्धतीने पायावरती सुद्धा काही ज्वेलरी तुम्हाला जर तुम्ही दाखवताय तर अतिसुंदर आहे. आता प्रमाण तर तुमच्या हाताची 3 बोटं आडवी आणि उभी ह्या पद्धतीने तुम्ही हे मेजर करू शकता. हे झालं प्रमाण. आता ही डिझाईन कंप्लीट झालेली आहे. तर चला तर बघूयात की पहिले डोकं कसं काढायचं. जर तुम्हाला पहिल्या डोक्यामध्ये जर तुम्हाला ई हा शेप दिसत असेल तर उत्तमातलं उत्तम, किंवा उलटा आर किंवा धनुष्यबाण आपण कसं काढतो तसं तुम्हाला डोकं काढून खाली फक्त कॅप्सूल शेप तुम्हाला ड्रॉ करायचा आहे. बट कॅप्सूलची फक्त वन साईड किंवा तुम्ही जी सोंडेचा आकार आहे त्याच्यामध्ये तुम्ही उलटा जे देखील पाहू शकता. पहिले मी फोरहेड म्हणजे डोक्याला मी पहिले एक छोटंसं मिनी फ्लोरल दाखवला, त्यानंतर मी आईज ड्रॉ केले आणि स्टेप बाय स्टेप खाली येत एक एक फ्लोरल ॲड केलेला आहे. आता जेव्हा डोक्याचा भाग कंप्लीट होतो त्यानंतर कान काढत असताना त्यामध्ये कानाच्या आणि डोळ्याच्या मध्ये एक झुमका तुम्हाला ॲड करायचा आहे आणि त्यानंतर माउथ, टीथ आणि सोंड फायनली कंप्लीट करायची आहे. आता सेकंड नंबर आईज कसं काढायचं ते बघा. तुम्हाला मॅक्झिमम किती लाईन काढलेल्या आहेत, मी 3 लाईन काढलेल्या आहेत. ठीक आहे. आता मी 4 लाईन ड्रॉ करते आणि वरची लाईन तुम्ही काउंट करायची नाही आहे, ती वरची लाईन एक फुगीर असा शेप देऊन त्याला प्रोटेक्ट करायचा आहे, कारण की फायनली आपण ह्या सगळ्या रिकाम्या सोडलेल्या गोष्टी भरणार आहोत. 3 म्हणजे कानाचा आकार. कानाचा आकार म्हणजे हत्तीचे कान सुपासारखे असतात, तर तो सुपाचा आकार तुम्ही त्याला देऊ शकता आणि ती एक बेल तुम्ही तिथे दर्शवू शकता. आता कान झाल्यानंतर तुम्ही जर तो माउथ आणि टीथ काढणं सोपं आहे. लेग्स तुम्हाला अशा कर्व शेपमध्ये काढायचे आहेत आणि 2 पुढे आणि 2 पाठीमागे हा त्यांचा क्रम असेल. 2 पुढचे पाय आणि 2 चालताना, 2 पाय जमिनीवरती टेकलेले आणि 2 पाय चालताना तुम्हाला दाखवायचे आहेत. प्लस त्याच्यामध्ये त्याची नखं आणि शेपटीचा आकार देखील आपण वारंवार हा काढत असतो, त्यामुळे तो इझी आहे काढायला.
शेल्यामध्ये काढलेला पिकॉक हा देखील आपला 40 दिवसांच्या क्लासमध्ये झालेला आहे. सो तो अत्यंत इझी आणि सोपा आहे. पाय काढत असताना मांडी, त्यानंतर गुडघ्याचा भाग आणि त्यानंतर थोडासा निमुळता, पण एवढे सगळं आपण डिटेलिंगमध्ये दाखवायची गरज नाही. त्यामुळे फक्त कर्व शेप काढून किंवा एस आकारासारखा प्रत्येक शेप काढून तुम्ही हे पाय पुढे आणि पाठीमागे चालताना दर्शवू शकता. त्यानंतर 8 नंबर म्हणजे बेल कसा काढायचा हेही आपलं झालेलं आहे, पण पुन्हा एकदा मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवून देत आहे. लेफ्ट, राईट आणि सेंटर. आता राहिली गळ्यातील माळ जो होता 8व्या नंबरला, तर तुम्ही जस्ट 2 सॉफ्ट कर्व लाईन देऊन त्याला स्कॅलप, हम्प्स ड्रॉ करू शकता. बघा, प्रत्येक अंग, प्रत्येक फीचर्स मी डिटेलिंगमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे स्टेप बाय स्टेप. आता तुम्ही म्हणाल वन टाईम बघितल्यावरती हे लगेच येणं पॉसिबल नाही आहे, ह्यासाठी खूप जास्त प्रॅक्टिसची गरज आहे. जितकं तुम्ही दररोज प्रॅक्टिस कराल तितकं तुमचं परफेक्ट आणि सुंदर असा क्लॅरिटीसोबत एलिफंट तुम्ही ड्रॉ करू शकता. प्रत्येक अंग कटिंग कसं करायचं ते देखील मी सांगितलं होतं आणि झाल्यानंतर राहिलेली जी जागा आहे ती ह्या पद्धतीने तुम्ही बोल्ड करायची आहे. बोल्ड करताना घाई करू नका, व्यवस्थित करा, नाहीतर कोणतेही दोन फीचर्स जर एकमेकांमध्ये मर्ज झाले तर तो आकार जो काही असेल तो व्यवस्थित नीटनेटका दिसणार नाही. सोंड, त्यानंतर पाठीवरच्या शेला, आतील मोर, हे 3 घटक आपले बोल्ड करून झालेले आहेत. आता आपण पायांकडे, पाय आपल्याला बोल्ड करायचे आहेत. जे काही डिझाईन काढलेली आहे ती डिझाईन स्किप करून तुम्हाला पुढे बोल्ड सतत करत राहायचं आहे. आता दोन पाय काढताना देखील आपण अशा कंडिशनमध्ये काढलेले आहेत की प्रत्येक दोन पायामध्ये थोडंसं गॅप आहे. गॅप असल्यामुळे कोणतेही दोन पाय इथे एकमेकांमध्ये मर्ज होणार नाही. ह्या पद्धतीनेच ते काढले गेले पाहिजेत. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. 40 दिवसांचा क्लास संपत असला तरी देखील नवीन क्लास घेऊन मी पुढे येणारच आहे. आणि खरंच जर तुम्हाला काही शिकायला मिळत असेल तर कमेंट करा. Thank you so much.